हाय फ्रेंड्स, मुलांना Tiffin मध्ये काय द्यायचं, ऑफिसमध्ये जाताना लंचसाठी काय घेऊन जायचं, हे आपल्याला नेहमीच पडणारे प्रश्न. त्यासाठी आज मी मुद्दाम करून दाखवणार आहे पूर्णान्न पराठा. आता हा पराठा पूर्णान्न का, हे तुम्ही जेव्हा सबंध व्हिडिओ बघाल तेव्हा तुमच्या सहजच लक्षात येईल. तर आता आपण सुरू करूया हेल्दी आणि अतिशय टेस्टी असा पूर्णान्न पराठा. प्रथम त्याचं साहित्य बघूयात.
एक वाटी नाचणीचं पीठ, एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ. ही इथे कणिक आहे, ही जशी लागेल तशी आपण वापरणार आहोत. या ठिकाणी सर्व डाळी मिक्स केलेल्या आहेत. इथे ही लाल माठाची भाजी आहे. तेल वरून लावण्यासाठी सर्व प्रकारच्या सीड्स आपण एकत्र केलेल्या आहेत. हिरवी मिरची, आलं लसूण यांचा हा ठेचा आहे. हा उकडलेला भोपळा आहे आणि हे मीठ आहे.
हे पराठे करताना मी लाल माठ वापरला, पण प्रत्येक वेळेला तोच वापरायला पाहिजे असं नाही. तुम्ही कोणतीही पालेभाजी वापरू शकता, पण तरीही मी असं सुचवेन की मेथी किंवा पालक हा फारसा वापरू नका, कारण आपण इतर वेगवेगळ्या पदार्थातनं मेथी, पालक याचा बराच वापर करतो. त्याऐवजी चाकवत, करडई, चुका ह्यासारख्या ज्या वेगळ्या पालेभाज्या आहेत आणि ज्या कमी खाल्ल्या जातात त्यांचा वापर नक्की यामध्ये करावा.
तर आता आपण कृती बघूयात. आता ही डाळ मी थोडीशी हळद घालून कुकरमधनं उकडून घेतलेली आहे. आता ही डाळ, पालेभाजी, मिरची, लसणाचा ठेचा आणि भोपळा हे सगळं आता आपण मिक्सरमधनं काढून घेणार आहोत. सर्वात प्रथम पालेभाजी घालूया. आता ही शिजवलेली डाळ मी घालते. आलं लसणाची पेस्ट, उकडलेला भोपळा, आता हे सगळं आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. आता ही आपण पेस्ट तयार केलेली आहे, याच्यात आता ही सर्व पीठं क्रमाक्रमाने टाकूयात. प्रथम हे नाचणीचं पीठ, ज्वारीचं पीठ, हे बाजरीचं पीठ, तेल थोडंसं मोहन म्हणून, चवीपुरतं मीठ घालूया. मी कणिक आधी घालणार नाही, आपण भिजवून घेऊया, मग लागेल तशी आपण फक्त कणिक ॲड करणार आहोत. हे आता आपलं पीठ मळून तयार झालंय. थोडंसं आता वरती आपण तेल टाकूया. आता हे पीठ रेडी. आता आपण ह्याचे पराठे तयार करायला घेऊया. हे पीठ मळून फार काळ ठेवता येणार नाही, कारण ह्याच्यात ज्वारी बाजरीचं पीठ असल्यामुळे हळूहळू ते पीठ सैल पडायला लागतं. त्याच्यामुळे पीठ मळलं की लगेच करायला घेऊया.
जे शाकाहारी आहे त्यांना नेहमीच एक प्रकारचे अन्न घटक खाऊन पुरेसं होत नाही. नेहमी डाळी, कडधान्य, भाज्या ह्या बदलून खायला पाहिजेत, म्हणजे सर्व अन्न घटक आपल्याला पुरेशा प्रमाणात जातात. आपण बरेचसे भारतीय मुख्यतः शाकाहारी आहोत. काही जण जरी नॉनव्हेज खात असले तरी ते आठवड्यातनं एक किंवा दोन वेळाला खातात. त्यामुळे त्या अर्थाने आपण सगळेच जण शाकाहारी आहोत. पण काय होतं, मांसाहार करत नसल्यामुळे त्यामध्ये थोडंसं प्रोटीन कमी पडतं. त्यामुळे सतत प्रत्येक पदार्थामध्ये प्रोटीनचं प्रमाण कसं वाढेल हाही विचार करायला लागतो. आपण वेगवेगळ्या डाळी एक एकट्यासुद्धा वापरू शकतो, पण मिक्स डाळी वापरल्यामुळे प्रत्येक डाळीतनं वेगवेगळे फायदे आपल्याला मिळतात, म्हणून ह्यामध्ये मिक्स डाळींचा वापर केला आहे. जशी आपण निरनिराळी कडधान्य आणि डाळी मिक्स करून वापरली तशीच धान्यही मिक्स करून वापरायला हवीत. म्हणून आपण मुद्दाम यामध्ये नाचणी, ज्वारी, बाजरी आणि गहू या सर्व धान्यांचा वापर केला आहे. त्यामुळे त्याचं पोषण मूल्य निश्चितच अधिक वाढेल. शिवाय ह्यामध्ये मी लाल भोपळा वापरला. प्रत्येक वेळेला लाल भोपळाच वापरला पाहिजे असं नाही. दुधी भोपळा, पडवळ, दोडका ह्यासारख्या कितीतरी भाज्या बाजारात असतात, त्या मुद्दाम आणून त्याचा वापर केला पाहिजे. त्यामुळे काय होतं की प्रत्येक वेळेला वेगवेगळे अन्न घटक तर जातातच, शिवाय प्रत्येक वेळची चव पण वेगवेगळी येते. म्हणून वेगवेगळ्या गोष्टींचा जरूर वापर करावा. नेहमी सतत बदल असणं किंवा दोन तीन पदार्थांचं मिश्रण असणं हे जास्त फायदेशीर ठरतं. आता हा पूर्णान्न पराठा तयार.
त्याच्याबरोबर लोणचं किंवा
जर एखादं सॅलड असेल तर फारच उत्तम. आज ह्या ठिकाणी मी गाजर आणि टोमॅटोचं दही घातलेलं सॅलड दाखवलंय, पण त्यासाठी अनेक प्रकारची सॅलड्स तुम्हाला वापरता येतील. आम्ही आमच्या व्हिडिओवर अनेक सॅलड्स दाखवलेली आहेत, ती जरूर बघा.
लहान मुलांच्या Tiffin मध्ये देण्यासाठी किंवा ऑफिसमध्ये आपल्या Tiffin मध्ये नेण्यासाठी हा अतिशय योग्य पदार्थ आहे.
आता तुमचा Tiffin मध्ये काय नेऊ हा जो प्रश्न होता तो सुटायला नक्कीच मदत झाली असेल. हा पराठा करायला अतिशय सोपा, झटपट होणारा आणि सगळ्यात मुख्य फायदा म्हणजे ह्यामध्ये बिघडण्याची शक्यता अजिबात नाही. त्यामुळे हा पराठा आणि सोबत एखादं सॅलड असलं की पूर्ण जेवणातनं जे अन्न घटक जातात ते सगळेच जातील, म्हणून त्याला आपण पूर्णान्न पराठा म्हणतो. हे आता तुमच्या सहज लक्षात आलं असेल. तर नुसतेच बघू नका, करून बघा, खाऊन बघा, हवं तेवढंच खा, घरचंच खा, टेस्टी खा, पण हेल्दी खा. आणि शिवाय हे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करायला, सबस्क्राईब करायला, शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि कसे वाटले हे मला खाली कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.